सांगलीकरांसाठी सात ते बारा फेब्रुवारी दरम्यान कृष्णामाई उत्सव आयोजित करण्यात आला असून या निमित्ताने व्याख्यान, कीर्तन, महाआरती, जलपूजन, दीपोत्सव यांचे आयोजन करण्यात आले आहे. कृष्णा नदी ही सांगलीकरांची जीवनवाहिनी आहे. याची ओळख व्हावी, प्रदूषणाबाबत जनजागृती व्हावी यासाठी महापालिका, गणपती पंचायतन आणि कृष्णामाई महोत्सव समितीच्या वतीने कृष्णामाई महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. याचा प्रारंभ सात फेब्रुवारी रोजी सांगली संस्थानचे युवराज आदित्यराजे पटवर्धन यांच्या हस्ते ध्वजारोहणाने करण्यात आला. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, खासदार विशाल पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुरेश खाडे यांच्यासह जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी हे उपस्थित राहणार आहेत. या महोत्सवात महिला बचत गटांनाही सहभागी करून घेण्यात आले असून त्यांनी उत्पादित केलेल्या पदार्थांसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. या निमित्ताने घाटाच्या ठिकाणी स्वच्छता करण्यात आली असून ऐतिहासिक आयर्विन पुलावर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे.
आपली आई कृष्णामाई सांगलीमध्ये आयोजित केलेल्या या कृष्णामाई महोत्सवाची सुरुवात आज दिनांक सात तारीखपासून झालेली आहे. सुरुवातीला आपण परमपवित्र भगवा ध्वज या ठिकाणी त्याचं पूजन करून या ठिकाणी कामाची आणि या उत्सवाची सुरुवात केलेली आहे. कृष्णामाई व गंगामाईची ह्या ठिकाणी मनोभावी पूजा केली आली आहे. तसेच या ठिकाणी या कार्यक्रमाला आपल्या सांगलीचे पटवर्धन सरकारांचे युवराज या ठिकाणी उपस्थित होते. अनेक मान्यवर या ठिकाणी साधू संत उपस्थित होते. खरोखर अत्यंत सुंदर आणि सांगलीकरांसाठी हा यात्रेचा सोहळा या ठिकाणी महापालिकेनं, श्री गणपती पंचायत सांगली संस्थान व आपल्या सांगलीकरातल्या सर्व नागरिकांचं एक कृष्णामाई महोत्सव समितीनं हे आयोजन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं संध्याकाळी चार वाजता आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या शोभायात्रेची सुरुवात होणार आहे. शोभायात्रेचं आयोजन खूप सुंदर केलेलं आहे. शोभायात्रेला आपले धारेश्वर महाराज हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. शोभायात्रा ही आपली गणपतीच्या चरणाला स्पर्श करून कृष्णामाईच्या चरण चरणापर्यंत आपण ही शोभायात्रा घेतलेली आहे. तसेच शोभायात्रा संपल्यानंतर कृष्णामाईला आपण साडी नेसवणार आहोत. म्हणजे या किनाऱ्यापासून ते त्या किनाऱ्यापर्यंत म्हणजे अगदी अद्भुत असा नजारा आपल्या सांगलीकरांना आज अनुभवायला मिळणार आहे. कृष्णामाईला आपण साडी नेसवत आहे, त्यांची ओटी भरणार आहे, त्यांचं जलपूजन करणार आहे आणि पंच्याहत्तर फुटी हार या ठिकाणी आपण कृष्णामाईला अर्पण करणार आहे. तरी माझी सर्व भक्तांना, सांगलीकरांना, सर्व क्षेत्रातल्या, पंथातल्या, जाती धर्मातल्या सगळ्यांना मनपूर्वक विनंती राहील की या सोहळ्याचं तुम्ही सगळीजण साक्षीदार होण्यासाठी या ठिकाणी यावं. हा सोहळा संपल्यानंतर या ठिकाणी आपले परमपवित्र सद्गुरू कोटणीस महाराज यांचं प्रवचन होणार आहे. तर सगळ्यांनी अवश्य यावं. मी एक कृष्णामाई पुत्र सांगलीकर.